जय शिवराय मित्रांनो, सेनापती बापट माध्यमिक विद्यालय माले, इयत्ता दहावी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची आमची बॅच. आमच्या बॅचकडून मागील आठ वर्षांपासून शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम शाळेत राबवला जातो. यावर्षीही आम्ही शैक्षणिक साहित्य शाळेमध्ये वाटप केलेले आहेत. मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करत असताना मुलांच्या चेहऱ्यावरती निर्माण होणारा आनंद, स्मित हास्य या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. मला खात्री आहे की आपण जर ही व्हिडिओ पूर्ण पाहिली तर त्या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आपणही भविष्यात अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हाल. शैक्षणिक साहित्यांची योग्य पद्धतीने मांडणी करताना, जुळणी करताना मी व माझे इतर सर्व सहकारी.
विद्यार्थी बगडे आणि त्याचा सगळा मित्रपरिवार यांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला वह्या दे वह्यांचं वाटप आहे.
नाही, शंभर टक्के बरोबर असलंच पाहिजे. मी मी तर कधी चुकलं सांगितलं. हां.
या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये शाळेच्या माजी मुख्याध्यापिका आणि संस्थेच्या संचालिका सन्माननीय दातीर मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर या दोन हजार बॅचचे विद्यार्थी सगळे या ठिकाणी आले आहेत, माजी विद्यार्थी, त्यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांचं आपण विद्यालयाच्या वतीने स्वागत करू आणि हे स्वागत आपण तीन टाळ्यांच्या रूपाने करायचं आहे.
सर्वांना प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा प्रथमतः आभार आणि आमच्या आग्रहाला मान देऊन आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका माननीय दातीर मॅडम उपस्थित राहिल्या, मुख्याध्यापक माननीय श्री पळसकर सर उपस्थित आहे आणि सर्व शिक्षक वर्ग, आदर्श शिक्षक वर्ग सर्व उपस्थित आहे, त्यांचेही आभार आणि स्वागत. तर प्रथमतः आमच्यातर्फे शाळेला एक छोटंसं म्हणजे जी प्रतिमा इथं आम्हाला आवश्यक आहे ती प्रतिमा अगोदर भेट करतोय आणि त्या प्रतिमेचं पूजन करून नंतर मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर सर्वांनी आणि एक छोटंसं भेट आहे आमची शाळेला देण्याची इच्छा होती, ती आम्हाला प्रत्येक वेळी पूजनासाठी आवश्यक भेटावी त्यासाठी. समोर.
जे जुने काही विद्यार्थी आहेत त्यांनी मागील आठ वर्ष आम्हाला इथं पाहिलं असेल. मार्च दोन हजारला आम्ही पास आउट झालो या शाळेतून. आज पंचवीस वर्ष पूर्ण होतात झाले आणि पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना एक गेट टुगेदरचा एक कार्यक्रम आपण इथं केलाय, त्यावेळी तुम्ही उपस्थित होतात. तर शाळेचे जे ऋणानुबंध आहेत ते जपण्याचा, जोपासण्याचा आणि ते पुढं वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. उपस्थित इथं संख्या कमी दिसते आमची, परंतु यात खूप जणांचा सहभाग आहे. काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, पण त्यांची सगळ्यांची एकच इच्छा आहे की आमच्या बॅचतर्फे तुमच्यापर्यंत फुल नाही फुलाची पाकळी पोहोचावी, यासाठी हा सर्व खटाटोप आहे आणि हा सर्व प्रयत्न आहे. दरवर्षी आपण शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम करत असतो. यावर्षीही चाळीस विद्यार्थ्यांची नावं घेतलेली आहेत. ते उपस्थित राहायला बहुसंख्येने तुम्ही उपस्थित आहात. जास्त वेळ तुमचा घेणार नाही. तर सहकारी आमच्या या ठिकाणी प्रयत्न करतोय. का करतोय? कारण की आम्ही शाळेमध्ये असताना सुद्धा आम्हाला एक पेन, दोन पेन किंवा मग एखादी वही किंवा दोन वह्या भेटायच्या शाळेकडून, आणि त्यावेळी शिक्षकांचं सर्व गुरुजनांचं तिथं महत्वाचं योगदान असायचं आम्हाला वस्तू भेटाव्या यासाठी. ज्या वस्तू भेटायच्या त्याच्यामध्ये हेमंत ओगले सर हे नाव मी कधीच विसरू शकत नाही. जर्मनीला राहणारी सदस्य आहेत म्हणजे आपल्या शाळेशी संदर्भात, परंतु त्यावेळी त्यांच्याकडून आम्हाला दीडशे रुपये, दोनशे रुपये शिष्यवृत्ती म्हणून आम्हाला भेटायचं. आणि त्यावेळी मी, सुनील आणि संजय भोसले आमच्या बॅचचे, आम्ही तिघ जण इथून लक्ष्मी रोडला विजय थिएटरच्या जवळ तिथं ऑफिस होतं आणि बंडू दातीर सर तिथं असायचे. आम्ही तिथं जायचो, मग तो आवडीने चेक घ्यायचो, दीडशे दोनशे रुपयाचा चेक घ्यायचो. त्यावेळी मनामध्ये एक वेगळीच म्हणजे आनंद असायचा की अरे आपल्याला शाळेतर्फे काहीतरी भेटतंय आणि आपल्याला शाळा देत असते, त्याचं दिलेलं जे ऋण आहे ते कधी पूर्णपणे उतरू शकत नाही, पण ते ऋण आपण फेडण्याचा प्रयत्न तरी कमीत कमी करण्याचा प्रयत्न करावा ही अपेक्षा आहे. भविष्यात तुम्हीही याच मार्गाने पुढे जावे. भविष्यात ज्यावेळी तुम्ही मोठे होसाल, तुमच्याकडेही शिलकीतले काही शिल्लक राहिले, म्हणजे जे तुम्ही कमवताय त्यातून जर थोडंफार शिल्लक राहिलं, तुमची इच्छा झाली अरे मला पण माझ्या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही याचप्रमाणे किंवा याच्याही पेक्षा मोठं काहीतरी करावं ही अपेक्षा आहे. म्हणून सर्वांना तुम्हाला इथं बोलावण्याचं कारण ते आहे. सर म्हणत होते दहावीचा वर्ग आहे, दहावीच्या वर्गांना नको बोलवायला, परंतु आग्रह केला आम्ही ना येऊ द्या, त्यानिमित्त मुलांना इथं बसता येईल आणि पुढच्या दोन दहावी झाल्यानंतर तुम्ही शाळेतून बाहेर पडणार आहे, तर तुम्ही मागे वळून पाहावं आपल्या शाळेकडं, आपल्या शाळेकडे मागे वळून वळून पाहावं आणि शाळेने आपल्याला जे काही दिलंय त्याचं उत्तरायी होण्याचा प्रयत्न करावा. मी रोहिदास बगडे, पुण्यामध्ये कोथरूडमध्ये माझी कोचिंग क्लासेस आहे, पण माझं गाव निवे आहे, इथून सव्वीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि सव्वीस किलोमीटर अंतरावरतून दररोज एस टीने जाऊन येऊन प्रवास करायचो. आणि त्यावेळेचा एक अनुभव येताना आता मॅडमने सांगितला की साडेपाच सहा वाजता, साडेपाचला शाळा सुटायची आमची पाचवी सहावीला असताना, पण त्यावेळी एस टी निघून जायची आमची वांद्रा एस टी.
पाच वाजता एस टी निघून जायची किंवा मग एस टी दिसली ऑफिसमध्ये की मॅडम किंवा इथं शिपाई दादा यायचे आणि अरे एस टी आली पळा, मग आमची पळापळ सुरू व्हायची. मॅडमनी तो एक अनुभव सांगितला, मॅडम थांबायच्या की एस टी मिळाली का नाही माझ्या मुलांना. हा एक जिव्हाळा त्यांनी जपला होता त्यावेळी आणि अजूनही जपतात. म्हणून आपली शाळा सर्वोत्तम आहे. आपल्या शाळेने आपल्याला घडवलंय याची जाणीव ठेवून ठेवून आम्ही सर्वजण इथं आहोत. कारण की शाळा होती म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. जे काय आहे, ज्या कोणत्या पदावरती आहोत किंवा जिथे काम करतोय ते फक्त शाळेने करतोय, शाळेमुळे करतोय. त्यामुळे हे छोटंसं एक शैक्षणिक साहित्य वाटपाचा छोटासा कार्यक्रम त्यातून पार पाडतोय आपण. आपण प्रत्येक विद्यार्थ्याला फुलस्केपच्या सहा वह्या, प्रत्येकाला एक पॅड, एक कंपास बॉक्स, एक चित्रकलेची वही आणि पूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना एक आमच्यातर्फे छोटासा एक गिफ्ट. सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही इथं बसणार आहात एक तास म्हणून सर्वांना एक पेन आणि थोडासा खाऊ देण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्ही स्वीकारावा मनाने आनंदाने, हीच अपेक्षा आहे. सर्वांना खाऊ. तर इयत्ता पाचवी पासून नावाची सुरुवात करतोय आपण. त्याप्रमाणे नाव घेतलं जाईल त्याने या आणि आपलं छोटंसं शैक्षणिक साहित्य जे आहे ते स्वीकारून आम्हाला म्हणजे आमच्या कार्याला थोडासा हातभार लावा ही अपेक्षा. प्रथम आहे साठे आरोही सोमनाथ. मॅडम या, ये बाळा वरती.
नमस्कार. मागच्या वेळी आपण कार्यक्रम झाला त्यावेळी तुम्ही होताच, तरी सुद्धा मी काही जास्त वेळ नाही घेणार. प्रथम या ठिकाणी आमचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर माझे गुरुजन वर्ग यांना विनम्र अभिवादन करून सुरुवात करतो. दरवेळेस मुलं म्हणतील त्याच त्याच विषयावर काय बोलायचं, पण आम्ही इथे येत असताना बरेच चढ उतार चढ उतार पाहिले तुमच्या एवढा असताना. जसं आता तुमच्या मनात चालू असेल की की अरे हे मदत करतायत वगैरे वगैरे, आर्थिक मदत करतायत, परंतु ह्या गोष्टी काही सहजतेने आल्या नाहीत. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्याला हवं ते शंभर टक्के मिळेल आणि तो मिळवण्याचा रस्ता एकच आहे, शिक्षण. जे फार खडतर प्रवासातनं मिळालं, किंबहुना काही ठिकाणी थांबावं लागलं, परत अडखळत अडखळत परत सुरुवात केली. वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन असेल, घरच्यांचं मार्गदर्शन असेल, मित्राशी संवाद साधून असं काही करत करत धडपडत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. मी जास्त काही सांगणार नाही, एवढंच सांगेन की अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि हवं ते तुम्हाला शंभर टक्के मिळेल. फक्त लक्ष विचलित होऊन देऊ नका आणि मार्गदर्शक जे आहे, शिक्षकांचं जे आहे हे न डगमगता घ्या. आम्ही थोडी त्यावेळी गडबड अशी केली की काही गोष्टी कळायच्या नाही, पण सरांना विचारायची हिंमतच नाही व्हायची. इथे मी चुकलो हे वारंवार मला आता आयुष्यात काम करत असताना आठवतं की मी हे त्यावेळी का नाही विचारलं, का नाही विचारलं. तर न घाबरता न कळालेल्या गोष्टी सरांना किंवा मॅडम असतील यांना विचारत चला, जेणेकरून तुमच्या मार्क्समध्ये किंवा प्रगतीमध्ये निश्चितच वाढ होईल. जास्त वेळ नाही, त्यामुळे मी आता काही जास्त बोलणार नाही. धन्यवाद.
हे समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत हे तुमच्यासारखे पुढे बसणारे होते. हे तुमच्या जागेवर बसणारे विद्यार्थी आज आमच्या लाईनीला बसले. शिकत असताना जी अडचण त्यांना भासली, शैक्षणिक साधनं किंवा शैक्षणिक साहित्य बगडे सर त्यावेळेला नक्की मिळत नव्हती,
एखादा एक दोन वह्या.
नक्की मिळत नव्हती. बगडे सरांनी सांगितलं सव्वीस किलोमीटरच्या अंतरावरती निव नावाचं माझं गाव आहे आणि त्या गावावरनं गाडीने एस टीनं वगैरे ते यायचे. दातीरबाई गाडीला उभं करायला थांबायचे. एक पाच दहा वर्षाच्या पूर्वीचा काळ असेल, मी सुद्धा असाच गाडीनेच यायचो, गाडीनेच जायचो, नवे नवे पाय पाय आम्ही जायचो, भोसले सर आहेत, मी आहेत. त्यावेळेला सुद्धा आम्हाला शिकवायला दातीरबाई होते बरं का. दातीरबाई जसं या बॅचवर प्रेम करायच्या तसं सगळ्याच बॅचवर करतात. हा वटवृक्ष लावत असताना दातीर साहेबांच्या मनामध्ये जो हेतू असेल, जी भावना असेल, ती भावना कदाचित आता समाधानाने ते पाहतायत. त्याचा रात्री एक असा विषय झाला की जो बोलण्यासारखा नाही, पण मॅडमला ऐकवायचा आहे मला, की रात्री आम्ही एका एका ठिकाणी कामाला गेलो. दातीर साहेबांना रमेश शेठ म्हणले, अहो साहेब आता आपल्याला जोपर्यंत होतंय तोपर्यंत जोपर्यंत होतंय तोपर्यंतच आपल्याला करायचंय, नंतर नंतर कोण येणार आहे पाहायला की हे चाललंय का नाही चाललंय. साहेबांनी शब्द वापरला, मी सॉरी म्हणून बाईंना वापरतोय. ते म्हणाले मी असू नाही तर नसू, मी गेलो तरी मी तिथंच फिरत राहील.
फार मोठ्या अर्थाचा शब्द आहे, फार मोठ्या अर्थाचा शब्द आहे की त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या घरामध्ये कितीही परिस्थिती असली तरी देखील त्यांना स्वप्नात सुद्धा शाळाच दिसते. मग त्या बाई असू द्यात किंवा दातीर साहेब असू द्यात, दातीर साहेबांची भावना फक्त आणि फक्त शाळा आहे. शाळेची प्रगती झाल्यासारखी तुम्हाला दिसते ना, याच्या पाठीमागे हे कपल आहे, हे दोघं आहे. आता प्रश्न येतो आजच्या मदतीचा. हे लोक पैसे गोळा करतात, दरवर्षी करतात, नऊ वर्ष केल्यात, इथून पुढं कितीही वर्ष शाळा चालू द्या, परमेश्वरानं त्यांची स्थिती चांगली ठेवावी, ह्याच्यापेक्षाही चांगली करावी, त्यांची मदत अशीच राहत राहावी. रोहिदास बगडे नावांच्या सरांच्या मार्गदर्शनात हे चालतंय ना, हे असंच चालू राहावं, हे असंच चालू राहावं. आम्ही रिटायर होणार आहे. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा आपल्यामध्ये एखादा उमेदवार कमी पडतोय तर आमच्याकडे वर्गणी मागावी, असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आम्ही सुद्धा माझे विद्यार्थी आहेत, तुमच्या बॅचमध्ये आमचाही नंबर घ्या आणि त्या सरांसारखा आम्हाला सामील करून घ्या. कार्यक्रमाला परत जे इथं कोण असतील त्यांच्यामध्ये आम्ही येऊ, आहे का नाही? हे चांगल्या भावनेने या ठिकाणी बोलतो आणि आपल्याला त्यांचं मार्गदर्शन ऐकायचंय. मॅडमला पुन्हा विनंती करेन, तुम्हाला भावूक करण्याचा हेतू अजिबात नाही, माझा हेतू चांगला आहे आणि तो हेतू चांगलाच राहील आणि मी जोपर्यंत बगडेसारखं काम करता येईल तोपर्यंत करलच आणि तुमचं मार्गदर्शन शेवटपर्यंत माझ्या पाठीशी राहील.
विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, थोर स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट या सर्वांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्रिवार अभिवादन. विद्यार्थ्यांनो, आज या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी भेट देण्यासाठी आपल्या शाळेतले काही विद्यार्थी, माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या मनातली तळमळ फक्त समजून घ्या की आपण जेव्हा विद्यार्थी होतो तेव्हा आपल्यालाही असं वाटायचं, अरे आज पेन नाही, मग बाईंकडे पेन मागायचा, लिहायचं, आणि बाई पण पेन देतात, सरही पेन देतात, एखादी वही नसली तर घेऊन देतात आणि आपलं काम सुरू होतं. ती जाणीव ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत ठेवलेली आहे. आणि हे सगळे विद्यार्थी आहेत ना मुलांनो, कायम एक भेटत असतात सगळ्यांना आणि स्वतःच्या आयुष्यातही ते छानपणे जीवन जगतात, स्वतःचा प्रपंच तर करतात, पण तुमची जाणीव ठेवतात की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हेच तुम्हीही पुढे लक्षात ठेवायचंय. बगडेंनी मगाशी बोलताना सांगितलं की तुम्हीही मोठे व्हाल, शाळेकडे मागं वळून पहा म्हटल्यावर लगेच काही मुलं मागं बघायला लागली. तसं नाही, मागे बघा याचा अर्थ काय, आपण त्या शाळेत शिकलो, आपल्याकडे चार पैसे आहेत, त्यातले काही आपल्या शाळेतल्या मुलांना द्यावे आणि त्यांच्याही शिक्षणाला हातभार लागला पाहिजे. बरं विद्यार्थ्यांनो, तुम्ही सगळेजण खूप छान अभ्यास करताय, शाळेतले सगळे शिक्षक तुम्हाला अगदी आत्मीयतेने शिकवतात, खूप चांगलं काम करतात ते सगळेजण तुमच्यासाठी करतात.
आणि तुम्ही चांगलं शिकावं, अभ्यास करावा, चांगले संस्कार घ्यावेत यासाठीच त्यांचा प्रयत्न आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनात मुलांनो एकच भावना आहे, ही शाळा माझी आहे. कोणती भावना आहे? आणि तुम्ही पण तेच करायचंय. दररोज मनाशी विचार करायचा, काय करायचा? ही शाळा माझी आहे. माझी म्हटलं ना की आपल्याला कर्तव्याची जाणीव होते. आपली नाही म्हणायचं, शाळा आपली आहे असं म्हणायचं का? नाही. का? आपली म्हटल्यावर कचरा दिसला तर, कागद पडला तर तो म्हणाला आपली म्हटल्यावर तो उचलल. शाळा माझी आहे म्हटल्यावर कुणी उचललं पाहिजे? मीच. आहे की नाही? ही जाणीव मनात ठेवायची. मग शाळा आपली माझी आहे म्हटल्यावर आपल्याला ती चांगली ठेवायची आहे. आपण अभ्यास चांगला करायचा आहे. आपल्या समोर हे आदर्श व्यक्ती आहेत. शाहू महाराजांचं काल तुम्ही जयंती शाळेत साजरी केली. आपण शाळेमध्ये अनेक थोर व्यक्तींच्या जयंती कार्यक्रम साजरे करतो, परिपाठ घेतो, त्यातून आपल्याला ते संस्कार शिकायचेत मुलांना. शाळेत जाणं याचा अर्थ फक्त वही, पेन, गणित, इंग्लिश, मराठी एवढं नाहीये. चांगले संस्कार शिकले पाहिजेत. उद्या मोठे झाल्यानंतर कुणी अभिमानानं विचारलं पाहिजे की अरे हा कोणत्या शाळेचा विद्यार्थी आहे. आणि ते वर्तन आपल्या कशावरून कशावरून लोकांना कळेल? आपल्या वर्तनातून, आपल्या विचारातून, आपल्या वागणुकीतून. आणि याचसाठी आपण शाळेत येत असतो. आणि हे सगळं आपण आनंदाने शिकायचं, सहकार्य करायला, मैत्रीनं वागायला, आनंदी राहायला, आणि त्याचबरोबर अभ्यास करायचा आहे. खूप चांगला अभ्यास करायचा आहे. करणार ना अभ्यास आजपासून? आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं या सगळ्यांचे आभार मानते.
परंतु जे उपस्थित राहिले नाही आणि जे इथं आहेत त्या सर्वांचं नाव एकदा वाचून दाखवणं हे माझं कर्तव्य समजतो, कारण की बॅच ही एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची बॅच आहे आणि त्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख व्हावा ज्यांच्या सहकार्याने या वस्तू तिथपर्यंत पोहोचल्या ते. मी स्वतः रोहिदास बगडे, दत्ता झगडे, आमच्या वर्गात आम्ही दोघं होतो, एक बगडे नावाची यादीची सुरुवात करणारा आणि यादी शेवट करणारा दत्ता झगडे, रघुनाथ गावडसे, नवनाथ नाना खिलारे, दीपक तुळशीराम जोरी, सचिन अशोक जोरी, कृष्णा खराडे, सचिन वाघ, नंदू सुतार, सुनील थोरवे आणि या वर्षीपासनं मुली सुद्धा सहभागी झाल्या. त्यातल्या काही मुलींची नावं आहेत स्नेहल जोरी म्हणजे आता लग्नानंतर भरम, सारिका शेंडे लग्नानंतर मोरे, अंजना काळोखे लग्नानंतर खिलारे, जयश्री पोकळे लग्नानंतर आहेर, रंजना आदवडे लग्नानंतर शेळके, सुवर्णा जोरी लग्नानंतर तोंडे. त्यानंतर उरलेल्या मुलांची नावं आहेत सुनील पवार, राहुल सातपुते, गोगावे सर, त्यानंतर किसन जाधव, संजय भोसले, तुळशीराम दिघे, ज्ञानेश्वर मोहने, जयवंत दहिभाते, सचिन संतोष जोरी आणि अरविंद शिंदे. या सर्वांचं मी माझ्या वतीने विशेष आभार मानतो, कौतुक करतो, कारण की कोणतंही काम करताना एक दोन जणांच्या डोक्यात कल्पना येते, चार पाच जणांच्या डोक्यात कल्पना येते आणि ती कल्पना सर्वांनी मिळून पुढे नेली तर अशी अविरतपणे चालू राहते. आताच आमचं बोलणं झालं की पुढच्या वर्षी दहा वर्ष पूर्ण होणार आहे आम्ही सहकार्य करताना, आणि सर जसं म्हणले तर पुढच्या वर्षी हा शब्द आहे की शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या हातामध्ये आमच्यातर्फे शैक्षणिक साहित्य पोच करण्याची आमची जबाबदारी असेल. प्रत्येक मुलाच्या या वर्षी चाळीसची यादी मागितली आहे, पुढच्या वर्षी चाळीसची यादी नसेल सर, पुढच्या वर्षी एकही नाव न ड्रॉप करता गैरहजर असलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा साहित्य पोच होईल. कमी छोटा कमी जास्त प्रमाणात असेल पण सगळ्यांना पोच करेल असा शब्द देतोय.
ठराव पास.
ठराव पास झालेला आहे. ओके, आणि खूप वेळ घेत नाही मी, तर इथं कार्यक्रम थांबवतोय. पण त्या अगोदर
सेनापती बापट माध्यमिक विद्यालयाच्या संस्थापिका आणि माजी मुख्याध्यापिका दातीर मॅडम व विद्यमान मुख्याध्यापक पळसकर सर आणि इतर शिक्षक हे सर्व आणि विद्यार्थी हे इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आमची बॅच एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची ही बॅच सलग नऊ वर्षे आपल्या शाळेतील पाचवी ते दहावीच्या गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम करीत असते. या कार्यक्रमाबद्दल आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेतील सर्व तीनशे पंधरा विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक पेन व खाऊ वाटप करताना मी व माझे सहकारी. प्रत्येकाला पेन मिळालेत का? खाऊ मिळाले? खाऊ? ओके. शैक्षणिक साहित्य वाटपाच्या या उपक्रमाद्वारे मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्याचं भाग्य आम्हाला लाभत आहे. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.